स्मार्ट प्रिपेड वीज मीटर व वाढीव वीज बिल प्रश्नांसंदर्भात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कुडाळमधील पदाधिकाऱ्यांनी येथील महावितरण कार्यालयावरती धडक दिली आहे. 10 दिवसांपूर्वी शिवसैनिकांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन अन्यायकारक स्मार्ट प्रिपेड वीज मीटर जोडणी त्वरित थांबवा, तसंच बसवलेलं प्रिपेड मीटर काढून जुनं मीटर बसवावे अशी मागणी केली होती. परंतु महावितरणकडून स्मार्ट प्रिपेड मीटर जोडणी सुरूच असल्याने पुन्हा शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेत महावितरण कार्यालयावरती धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. आजपासून 8 दिवसात बसवलेलं प्रिपेड मीटर काढून पुन्हा जुनं मीटर बसवण्यात यावं, तसंच सर्व वीज प्रश्न दूर करावेत, अन्यथा 9 जून रोजी महावितरण कार्यालयासमोर ठाकरे शिवसेना स्टाईल आंदोलन करू असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे. ठाकरे शिवसेनेने असा इशारा दिला आहे, तर कार्यकारी अभियंता यांना हा इशारा देण्यात आला असून यावेळेस शिष्टमंडळाने येथील महावितरणाचे कार्यकारी अभियंता वनमोरे यांच्याशी चर्चा करत याबाबत निवेदन देखील दिलं आहे.
आज सिंधुदुर्गामध्ये अदानीचे जे मीटर आहे ते बसवण्याचं काम चालू आहे आणि कुडाळ तालुक्याच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन द्यायला आलो होतो. कालसुद्धा पिंगोळीमध्ये दीपक गावडे यांनी आमचे सडवेलकर आहेत, सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं होतं आणि अशा पद्धतीने कुणाला न सांगता चालू मीटर काढून ते अदानीचे मीटर बसवत आहेत. आज आम्ही या ठिकाणी यांच्याकडे माहिती घेतली. यापूर्वी मला वाटतं एक 3-4 महिन्यापूर्वी आम्ही एक मोर्चा मोठा काढला, त्यावेळी इथल्या एसीनी आम्हाला पत्र दिलं की आम्ही यानंतर मीटर बसवणार नाही, परंतु सर्वच ठिकाणी यांचे मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. 10 दिवसापूर्वी आम्ही येथील कनिष्ठ अभियंत्यांना एक निवेदन दिलं, त्यावेळी त्यांनी सुद्धा सांगितलं जे मीटर बसवलेले ते आम्ही काढतो, बसवत नाही. मात्र आज या ठिकाणी उपअभियंत्यांना निवेदन देत असताना त्यांनी सांगितलं की आमचं हेड ऑफिस अदानीला सांगत आहे की हे मीटर काढा आणि तुम्ही तुमचे मीटर बसवा. म्हणजे कुठेतरी हा फ्रॉड दिसतो आहे. आज हे जे मीटर बसवलेले आहेत त्याचं बिलसुद्धा मोठ्या प्रमाणात येत आहे आणि लोकांचा त्याला विरोध आहे. मात्र हे न सांगता काही कॉम्प्लेक्समध्ये सुद्धा दुपारच्या वेळी वगैरे जाऊन कोण नाही ते बघून त्या ठिकाणी सुद्धा हे मीटर आपले बसवत आहेत आणि लोकांवर अन्याय करत आहेत. आणि हे जर वीज वितरणचं असंच चाललं तर येत्या 9 जूनला आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत, असं निवेदन आम्ही त्यांना या ठिकाणी दिले.